तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकासाठी अत्यंत महत्त्वाची अशी दुसरी फवारणी कोणती घ्यावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एकंदर मित्रांनो, सोयाबीन पिकाचा जर विचार केला तर साधारणतः दुसरी फवारणी ही 40 ते 45 दिवसाच्या अवस्थेमध्ये घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, एकंदर जर 40 ते 45 दिवसाचा सोयाबीन पिकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फुल निघण्याची सुरुवात वगैरे होत असते, त्याचबरोबर योग्य वाढ देखील त्याच्यामध्ये होत असते. अशा परिस्थितीमध्ये जर योग्य वेळेवर योग्य औषधांचा, योग्य कॉम्बिनेशनचा जर आपण वापर केला तर येणाऱ्या काळामध्ये फुल व्यवस्था जी आहे त्याच्यामधून जास्त प्रमाणामध्ये फुलं निघतील, त्याचबरोबर जबरदस्त सेटिंग होणार, परिणामी त्याचा डायरेक्ट उत्पन्नावर परिणाम हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, दुसरी फवारणी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला एक टॉनिक असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फुल निघण्यासाठी वगैरे जे टॉनिक वगैरे चांगलं असतं ते टॉनिक, त्याचबरोबर याच्यामध्ये एक पॉवरफुल कीटकनाशक आणि एक पॉवरफुल फंगीसाईड घेणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, हे सगळं जर चांगलं कॉम्बिनेशन वगैरे जर केलं तर चांगल्या प्रकारे फुलधारणा देखील आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळत असते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना त्यामध्ये पहिलं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन म्हणजे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला एक टॉनिकचा वापर करायचा आहे फुलधारणेसाठी. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त फुलं येण्याकरिता, त्याचबरोबर जबरदस्त सेटिंग होण्याकरिता तुम्हाला एक टॉनिक चांगल्या प्रकारे वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टाटा बहार नावाचं जे टॉनिक आहे त्या टॉनिकचा तुम्हाला याच्यामध्ये वापर देखील करणं गरजेचं आहे. मित्रांनो, टाटा बहारचा वापर करत असताना प्रति 15 लिटरच्या पाटपंपसाठी 40 ml पर्यंत टाटा बहार या टॉनिकचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचसोबतच मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये अदामा कंपनीचं बाराझाईन नावाचं जे कीटकनाशक आहे त्याचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. प्लस मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही रोको बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, रोको बुरशीनाशकाचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कॉम्बिनेशनमधून भेटत असणार आहे. कारण की मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये या अळीबरोबरच किंवा कीटकांबरोबरच त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा देखील प्रादुर्भाव हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, एकंदर तुम्हाला रोको बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे. मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन सांगितलं या कॉम्बिनेशनमध्ये अदामा कंपनीचं जे बाराझाईन नावाचं जे इन्सेक्टिसाईड आहे याचा वापर करत असताना प्रति 15 लिटरच्या पाटपंपसाठी 30 ml घ्यायचे आहे. त्याचबरोबर रोको बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी तुम्हाला 30 ग्रॅम रोको बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो, अदामा कंपनीचं बाराझाईड हे जे इन्सेक्टिसाईड आहे याच्यामध्ये मित्रांनो नोव्हॅलुरॉन 5.25%, त्याचबरोबर इमामेक्टिन 0.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेले हे दोन कंटेनर आपल्याला बघायला मिळत असतात. एकंदर मित्रांनो, अळी असेल, त्याचबरोबर तुडतुडा असेल, त्याचबरोबर मावा वगैरे असेल, याला चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्याचं काम हे कीटकनाशक करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये नंबर 2चं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन म्हणजे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट.
मित्रांनो, कीटकनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट हे अत्यंत नावाजलेलं कीटकनाशक आहे. हे एक कॉन्टॅक्ट कीटकनाशक म्हणून देखील ओळखलं जात असतं. तर मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट 5% HG फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेला कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही ऑनेटॉप असेल, त्याचबरोबर मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोएट असलेलं त्याच्यामध्ये प्रोक्लेम वगैरे असेल, यासारख्या कीटकनाशकाचा तुम्ही याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला टाटा बहारचा देखील वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो टाटा बहार फुलावस्थेमध्ये चांगलं टॉनिक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये देखील आपण टाटा बहारचा वापर केलेला आहे. एकंदर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर या कॉम्बिनेशनमध्ये मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, जिलेटेड फॉर्ममध्ये उपलब्ध असलेलं. त्याचबरोबर मित्रांनो एक कीटकनाशक, एक मायक्रोन्यूट्रिशन झालं, त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचं मी तुम्हाला सांगतो टॉनिक वगैरे झालं, त्याच्यामध्ये एक चांगलं बुरशीनाशक देखील घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो अवतार नावाचं जे बुरशीनाशक आहे इंडोफिल कंपनीचं, त्याचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो हे दुसरं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये मित्रांनो प्रति 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करा. त्याचबरोबर टाटा बहारचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 400 ml करा. शिवाय मित्रांनो जिलेटेड फॉर्ममध्ये उपलब्ध असलेलं कुठल्याही नामांकित कंपनीचं जे मायक्रोन्यूट्रंट आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते 15 ग्रॅम वापर करू शकतात. यामध्ये मित्रांनो अवतार बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो हे जे कॉम्बिनेशन सांगितलं हे अत्यंत पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे. याच्यामुळे मित्रांनो अळी व्यवस्थितपणे कंट्रोल होणार आहे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जर चांगल्या प्रकारे झाला असेल तो देखील याला कंट्रोल करण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिशनची जर डिफिशियन्सी असेल ती देखील याच्यामधून जिलेटेड मायक्रोन्यूट्रंटमधून कव्हर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो एकंदर हे एक जबरदस्त कॉम्बिनेशन आपण म्हणू शकतो, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो अत्यंत नावाजलेलं, त्याचबरोबर जबरदस्त रिझल्ट असलेलं नंबर 3चं जे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो ते म्हणजे मित्रांनो ज्यावेळेस तुमचा सोयाबीन फुलधारणेच्या अवस्थेत असेल अशा वेळेसच तुम्हाला या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. अन्यथा फुलधारणेच्या अवस्थेत जर तुमचं हे कॉम्बिनेशन नसेल तर याचा वापर करू नका. एकंदर मित्रांनो त्या कॉम्बिनेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर जबरदस्त क्वालिटीचं एक कीटकनाशक म्हणजे सोलोमन. मित्रांनो सोलोमन कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो अत्यंत नावाजलेलं जबरदस्त रिझल्ट असलेलं फॉलिक्युअर नावाचं जे फंगीसाईड आहे म्हणजे बुरशीनाशक आहे याचा तुम्हाला सोलोमनसोबत वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार या टॉनिकचा देखील तुम्ही वापर करू शकतात, याचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. एकंदर मित्रांनो सोयाबीन तुमची फुल अवस्थेमध्ये असेल, फुल अवस्थेमध्ये जेव्हा असेल त्यावेळेस तुम्हाला सोलोमन कीटकनाशक अत्यंत चांगलं कीटकनाशक मानलं जात असतं, त्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. यासोबतच मित्रांनो व्यवस्थितपणे फुटवा असेल किंवा त्याचबरोबर जबरदस्त फुलं निघण्याकरिता त्याच्यामध्ये तुम्हाला जे NPK खत आहे त्या खताचा देखील वॉटर सोल्युबल जे खत आहे 100% त्याचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना मित्रांनो त्याच्यामध्ये 05234 या ग्रेडचा वापर करायचा आहे.
05234 या ग्रेडचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 600 ते 700 ग्रॅमपर्यंत तुम्हाला 05234 या ग्रेडचा व्यवस्थितपणे वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सोलोमन या कीटकनाशकाचा वापर करत असताना 150 ml प्रति 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही वापर करू शकता. त्यासोबतच तुम्हाला 300 ml Tata बहार या टॉनिकचा देखील वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो, याच्यामध्ये फॉलिक्युअर जे बुरशीनाशक आहे त्याचा जर तुम्ही स्प्रेसाठी वापर करत आहात याच्यामध्ये या कॉम्बिनेशनमध्ये तर 200 ml प्रति 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, 200 लिटर पाण्यातून व्यवस्थितपणे घोळ तयार करून व्यवस्थितपणे याचा स्प्रे जर घेतला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला हा बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो, ही जी फवारणी आहे ही फवारणी तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये फुल निघण्याच्या अवस्थेमध्येच तुम्हाला या फवारणीचा वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, हे जे मी तीन कॉम्बिनेशन सांगितले या तीन कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे करत असताना चांगल्या प्रकारच्या स्प्रेडरचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. स्प्रेडर म्हणजेच मित्रांनो स्टिकरचा देखील वापर करायचा आहे. चांगल्या उत्तम क्वालिटीच्या स्टिकरचा वापर करा, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट दीर्घकालापर्यंत आपल्याला या कॉम्बिनेशनपासून सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळेल. या हेतूने तुम्ही याच्यामध्ये स्टिकर वापरणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही शंका वगैरे जर असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.